नाही. पण त्याला अशी माटी खेळायची जास्त नारेच खाऊन बी घेत होतो.
हा.
भारी वाटते ते एकदम थंडगार.
हम्म. हे आता मस्त हे केलं त्यांनी, भारी होऊन गेलं उलट अजून बसायला त्याला, नाही तर ऊन राहायचं जास्त.
हा, हे भारी आहे.
या मानता येत ना ऊन मात्र आहेत लोके.
हा. हम्म.
नाही
आता पावसाळा पाऊस पडला ना जेवाच्या टाइमला, हे भंडारा होता इथं.
मानताचे
हम्म हम्म.
मग बरं हे करेल होतं त्यांनी, मग इथं लोक इथं मग जेवायला इथं बसले होते.
देणगी बी देतात लोक. जास्त पैशामध्ये कामं करताना.
हा.
मस्त आहे ना उलट कसं ढाल बी चांगलं आहे उन्हाचं.
कोणा पैनाच पैसा लिहात नाही, त्यांना स्वतःना पैसा खर्च करू ना.
या का?
हम्म.
मग मंदिर.
हम्म. चांगलं आहे ना मग.
शांत वाटते, मस्त आहे ना.
हम्म.
आवाज बी नाही येते कोणाचाच.
नाटी
हा ना.
राहता होणार हा हा किती गांठी आहे ती.
काम नाही करे होती, काम नाही करे ती घाण ठेवायची.
तिच्या पायऱ्या बरं माट्या वाय करू.
हम्म.
माझ माझ्या बरं चिकट पडे बेटा.
आणि कोणी आलं का खेळायला त्यांना बी हाकलून दे.
ते चिकट पट्ट घेते बरं मग
ते दुसरे बामण आले ते दोन नवरा बायको ते
हा
हा.
ते बी काही एवढे हे नव्हते.
हा त्या
आणि ते बाबा कसा ठेवतो मस्त,
आता
हा.
हे ब- म्हातारा आहे पण.
बाबा झाडून काढतो सकाळी सगळं.
बाबा आठून तर झाड काढ.
झाडून काढून.
हे का ते बाबाचं घर?
आणि तो बाबा बोलत बी नाही कोणालाच काही.
हा.
हा, पूजा झाली का घरात त्यांची त्यांची?
हम्म. त्याच्या त्याची पूजा झाली का कुलप लावून घेईन, मस्त चाललं त्याचं.
हम्म. चांगलं आहे ना उलट ते.
सकाळी झाडून बिडून काढ, आरती करून घेईन.
हा, ये वाळून बिळून घेतो अख्खी घाण.
सकाळी बरोबर आठला आरती करतात बाबा.
दहा अकरा हजार रुपये पगार आहे ना बाबाला.
बापरे.
हम्म, चांगलं आहे ना मग पाय.
किती?
अकरा हजार बारा हजार.
ती बाई बी तेच होतं नाही का?
तिची
हा, चांगलं.
तीच बी तीच पगार होती ना.
देवपूजा करते
तेच पगार होते ना.
तिला खाता नाही होऊन ती.
हम्म.
आणि आता जायरा नाही.
काय काम आहे मग निसं झाडून पुसून काढ ना.
हा, नुसतं झाडू मारा ना.
मग जा.
जाती नाही ती. ती ना बाजू पहिलवान होता ना.
हा.
ती पुढे तीन बिनागर बसेल होती, पहिलवान लागला होता.
असं आहे का?
त्यांना आठवण दिलं तिले. तो म्हणतोय फोकार दिलं मी तो म्हणतोय
हम्म. होय होय.
तो म्हणतोय
हम्म. भाजीपाला तसंच काम आहे मग.
दिन घेऊ दिन ताने तो म्हणतोय सामान फेकली.
हम्म. हा.
इथे रूम दे ना तुला इथं जाईल.
नाही मग चांगलं समायलं सुमायलं नेमन
हा ना.
मग चांगलं काय तिथे जाय जाय ना या बाया.
नाही केलं तर कोणीच काही बोलत नाही मग.
ओय, तिकडे नको जाऊ कोपऱ्यामध्ये.
या बा बाया आहेत ना या सडा सुडा टाकी देत, रांगोळ्या टाकी मग तेच करे नाही ती.
भूतू बाबा आहे तिथं, चल. आय, ती गाडी कुठे गेली? एरोप्लेन, एरोप्लेन ये
हम्म.
त्या बाबाने तो पहिले नव्हता पोऱ्या
बघ इथं, चल.
हम्म.
त्यांनी या झाडू जोडी लाई दिले होते.
चाल, तिकडे नाही जाऊ, तिथं मोठं भूतू बाबा असतो.